नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील नायगाव हद्दीतील बबीदा धाबा या ठिकाणी साईट पट्ट्या मोठ्या प्रमाणात खचलेल्या आहेत आणि साईट पट्ट्या या खड्डेमय झाल्यामुळे दुचाकी सार या ठिकाणी घसरून त्यांचा भीषण अपघात होता होता वाचलेला आहे. तर दुचाकीवरनं जाणारे जे तरुण आहेत, हे तरुण जात असताना गाडी स्लिप झाल्यामुळे दुसऱ्या दुचाकीला आडवी गेली आणि यामध्ये गंभीर जखमी झालेले आहेत. महामार्गालगत असणाऱ्या ज्या साईट पट्ट्या आहेत, साईट पट्ट्यामध्ये रुंदी नसल्यामुळे या ठिकाणी अपघाताला निमंत्रण भेटत आहे. तर दुचाकी स्वाराचा या ठिकाणी जीव वाचलेला आहे. तर आज जो काही 14 डिसेंबर 2024 रोजी हा अपघात घडलेला आहे, असे अनेक अपघात या ठिकाणी घडलेले आहेत. तर या ठिकाणी जे आहे की अनेकांचा बळी गेलेला आहे. तर IRBच्या वतीनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साईट पट्टी दुरुस्त केली पाहिजे आणि दुचाकी स्वारांचे जाणारे प्राण वाचवले पाहिजे. MAVAL 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.